आला
बाबा उभी कर.
हवा महाराज, कोणता रे कोणा गावावरून रेडा आणायला आहे तुम्ही इथं?
आम्ही या पंढरपूर वरून.
हा, कशाला आणायला इथं तुम्ही?
आम्ही याला विकायला आणली होती भाऊ. या अ?
हा, किती द्यायला आला? किती द्यायला आला या?
आम्ही अं, आमचा ग- रेडा एक नंबर आहे बरं. आम्ही पाच लाखाशिवाय कमी नाही देणार.
किती द्यायला आला? हा, तर या रेडाची किती? रेडा आला, आला व रेडा आला.
आमच्या रेडा
आला व रेडा. थांबा, थांबा. थांबा. तुमचा रेडा किती द्याल आम्हाला?
अ पाच लाखात देईन, कमी नाही देणार आहे.
हा, कोण घ्यायला तयार आहे इथून? कोण? हा, किती या पोरीला रेडा घ्यायचा आहे, किती द्याल तिला?
तिला पाच लाख.
हा, पाच लाख द्यायला आहे का तुम्ही त्याला? हा, तयार आहे का तुम्ही? तुम्ही आला, आला व रेडा आला, आला व रेडा आला.
या. या, या.
थांबा, थांबा. रेडा चांगला आहे का?
हो हो.
रेडाची क्वालिटी कशी दाखवायला मग तुम्ही?
आता का रेडा का दूध देणार आहे का?
हा, देते म्हणाला. हा? हा, कोण घ्यायला आला? ते तिकडून घ्यायला आलाय म्हणा रेडा.
हो, मी सांगून देतो, रेडा दूध नाही देणार. तुम्ही क्वालिटी विचारता.
हो, रेडा दूध नाही देणार म्हणताय ते. मग म्हणा रेडा व आला आला, ए, रेडा आला रेडा.
या, या.
ए, ए, रेडा रेडा आला, रेडा व रेडा आला, आला हो आला, आला, आला हो आला रे. तुमचा रेडा ते लई पाय मारायला आलाय, एवढं डचकू उठू पोपराला आलाय घरी आपल्या.
पण रेडा खतरनाक आहे ना आमचा.
हा, रेडा चांगला आहे, रेडा चांगला आहे. रेडा तुम्ही कोणत्या पंढरपूर तेव्हा का?
मग नाही का
मग त्या रेडाला आता पंढरपूरला न्या का इथं विकायला आणलं तुम्ही?
विकाला, कारण इकडून गाड्या नाही, पैदलच्या वारीत चालते आमचा रेडा.
मग त्याच्यावर तुम्ही पैदल गाडीत बसून जाता का?
हो, म्हणून इकडं आज या वर्षी काही या वर्षी काही चालला नाही.
मग आता ह्या वर्षी त्या पा रॅलीत नाही नेत का तुम्ही त्याला?
नाही आता दुसऱ्या,
मग आता तुम्ही कसे जा? रॅली वारी तर निघ निघली कवांची गेली.
पण आता आम्ही पैदल जाईन ना यायले.
जाल का खरंच?
हो या आता याच्यामधलं कोणी बुढी झाली असन त्याला विका लागन.
कोण घेता रे रेडा? आता पैसे कमी लावून द्या ना, रेडा कोणीच घेत नाही.
हम्म. राहू दे हो, चाललो.
जाऊ द्या. रेडा
गेला रे
गेला वा रेडा गेला, रेडा वा गेला.
या, या, रेडा. रेडा व गेला रेडा, रेडा व गेला. हा, थांबा थांबा, कमी लावून द्या ना पैसे. किती लावता?
पाहिले नाही का तुम्ही आता?
चार चार पाच हजार लावून द्या ना.
चार पाच हजार.
हे घ्यायला तयार होते आता.
थांबा, सांगून देतो तुम्हाला. आताच पाहिले नाही का तुम्ही ना? मलाच धावायला पाहत होता म्हणून मी विकू राहिलो.
आता विकून ना किती?
चार पाच हजार नाही घेत.
दोन हजार किती?
एका लाखाचे कमी हो.
दोन लाखात देऊन द्या.
अं, दोन लाख नाही, त्याच्याहून जास्त नाही का? अं,
अडीच लाखाला लावून द्या हो.
सगळी जण घेऊन जाईन. आता जास्त किंमत वाढली नाही का? दहा हजार.
हा, दहा हजारला कोणी घ्यायला आले इथे?
अहो पाच लाखापेक्षा कमी आहे ना.
आता आम्हाला चार लाखाला नाही दोन लाखाला द्या किंवा
अहो दहा हजार कमी आहे ना की.
अहो, द्या ना.
आता दहा हजार, दहा हजार जास्ती
तुमचा रेडा बोलते का?
मग नाही का?
मग बोलून दाखवा ना.
हम्म, रेडा हा, बोलला का नाही?
खरंच रेडा बोलते. जेवण झालं का रेडा?
बा तुम्हाला बकरी, आमच्या रेड्याला बकरीच्या आवाज करता येते इकडे या.
आवाज नाही आली.
मी त्याला कोणता महिना बाद कोणता अं, जूनच्या पहिले कोणता महिना आहे ते?
माहित नाही. आता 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 आमच्या रेडा तरी, आमच्या गावातले रेडा तरी बरे आहेत.
अजे तुमच्या गावची रेडी आहे, टॉप क्वालिटीची असन.
मग कोणी तयार आहे का?
टॉप क्वालिटी का?
दहा हजार घ्यायला कोणी तयार आहे का?
थांबा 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 थांबा. तुम्ही त- तुमच्या टॉप क्वालिटीतले रेडे काही चांगले नाही आहे. आमचा रेडा कोटच्या कुठून बी कुदते मालूम आहे का तुम्हाला? एवढा डेंजर आहे.
कुठं आहे याच्या उरा कूद म्हणा.
हा, पडला गेला तो द्यांगा पैसे भरून
आता मग आताच म्हणाले की वा कुदून दाखवा ना मला. आता कुदून दाखवा की त्याच्या अंगावरून तो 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 तो
तो पडेल किंवा आमच्या रेड्या, आमच्या रेड्याचं वजन पाहिलं का तुम्ही ना?
पडू द्या. दहा हजार घ्यायला कोण कोण तयार आहे?
कोण कोण चालते
कोणी नाही म्हणाले.
चाललो मग आम्ही. राहू दे.
जा जा. रेडा व गेला निघून. ए थांबा, आपल्या पॉइंटावर पुरलेच नाही. ए, ए. गेला रे.
निघून गेला रे, निघून गेला रे.
येडीवाला घेऊन का?
निघून गेला रेडा, निघून गेला रेडा.
टाळ्या वाजवा थोडा.
निघून गेला काढू.
टाळ्या वाजवा थोडा. झालं. झालं, टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवा ना.